आज कशाबद्दल बैठक होती? काय एकंदरीत मेहकर शहराचं विकासाचं नियोजन आहे?
आज नगर परिषद मेहकरमध्ये मी मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्याधिकारी कापरे साहेब आणि त्यांच्या सगळ्या लाईन डिपार्टमेंटच्या समेत चर्चा केली. मेहकर शहरामध्ये नगर परिषदेअंतर्गत कोणकोणत्या स्वरूपाची कामं सध्या सुरू आहेत, कुठली कामं प्रस्तावित आहेत, कोणती कामं महत्त्वाची आहेत, कुठल्या कामामध्ये निधीची आवश्यकता आहे, कुठली कामं बंद पडली आहेत, कुठली सुरू करायची आहेत, या सगळ्या विषयावरती आढावा घेतलेला आहे.
एकंदरीतच विकासाबद्दल काय नियोजन, काय विजन आहे समोरचं? सध्या स्थितीत काय कामं चालू आहेत, तुमचं काय नियोजन?
एखाद्या शहराचा विकास करायचा असेल तर त्याला नेतृत्व लागतं. केवळ अधिकारी वर्गांच्या भरोशावर कोणत्याही शहरं मोठी होत नाही आणि म्हणून जे काय चाललं आहे आता सध्या चांगलं चाललं आहे, वाईट नाही आहे. जे आताचे मुख्याधिकारी आहेत ते अतिशय कार्यक्षम आहेत, चांगले आहेत, त्यांची टीमसुद्धा सपोर्टिव्ह आहे. परंतु आणखी थोडंसं आणखी त्याच्यामध्ये शिस्तशीरपणा, त्यामध्ये टोकदारपणा आणि थोडी कल्पकता आणण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की जे काही चाललेली कामं आहेत त्या कामाला गती देण्याची गरज आहे. विशेषतः पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. सुमारे 150 कोटीचे, सुमारे 125 कोटीची जी कामं आहेत ती पाण्याशी संबंधित आहे. म्हणजे 110 कोटीचं काम आहे जे की कोराडीवरनं ते येत आहे, ते पाणी पुरवठा लाईन ती होते आहे, इस्टॅब्लिश होते. आणि दुसरं
यवतमध्ये 38.
38 कोटीचं काम आहे. म्हणजे सुमारे 150 कोटीची जी कामं आहेत ती मेहकर शहराला पाणी पुरवठ्याच्या अनुषंगानं आहे. एकतर मूळ मेहकर शहरासाठीचा पाणी पुरवठा आणि वाढीव जी हद्द आहे त्यामध्ये पाणी पुरवठा, असे हे दोन प्रकल्प आहेत. पहिलं जे काम आहे ते कोराडीवरून जे आणायचं आहे त्याचा जो कालावधी 2 वर्षाचा आहे. प्रत्यक्षात ते कामाला आता फक्त 30%च काम झालेलं आहे. त्यामुळं काम खूप संथगतीने चालू आहे. कोराडीच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भातलं जे काम आहे ते खूप संथ आणि ढिल्या गतीने सुरू आहे. आणि जे दुसरं काम आहे वाढीव हद्द जी आहे मेहकरची, ते पाणी पुरवठ्याच्या अनुषंगानं जी वितरण व्यवस्था आहे ती कॉन्ट्रॅक्टर आणि या सगळ्या मंडळींनी तत्पर करून ठेवलेली तयार आहे ती. तरीसुद्धा आणखी एक वर्ष मेहकर शहराच्या 1 ते 1.5 वर्ष मेहकर शहराला नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी वेळ पाहावा लागणार आहे. एका वर्षामध्ये माझा प्रयत्न राहील की एका वर्षाच्या आत मेहकर शहराला नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी लागते.
सर, या काम चालू असलेल्या कामाबद्दल काही नागरिकांच्या तक्रारीसुद्धा झालेल्या आहेत. कामामध्ये अनियमितता असल्याच्या नागरिकांचं मत आहे. तुम्ही त्या तक्रारी वगैरे बघितल्या का? काम
मी त्या दोन्ही तक्रारीचा, माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. एकतर काम अतिशय धीम्या गतीनं सुरू आहे.
तिथलं जे काही सोर्स आहे आणि या ठिकाणची वितरण व्यवस्था आहे, ह्या दोन्ही ठिकाणची कामं जी ज्या तत्परतेने व्हायला हवी होती ती झालेली नाही. या व्यतिरिक्त आता बाकीच्या काही लाईन डिपार्टमेंट असतात, जसं की MSRDC आहे, बाकीचे आणखी काही विभाग आहेत, त्यांच्या NOCs घ्यायच्या आहेत. समृद्धी महामार्गाच्या अनुषंगानं त्यांच्याही NOCs घ्यायच्या आहेत. त्या NOCs घेण्याचे कामं प्रलंबित आहेत. त्याच्यामुळे जी मुख्य पाईपलाईन आहे ते मुख्य पाईपलाईनचं काम रखडलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, बाबासाहेब आंबेडकर यांची वाटिका व इतरही आपलं काय महापुरुषांसाठी विजन आहे, काय आपण करणार?
मी यापूर्वीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात बऱ्याच वेळा सुतोवाच केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज ही आपली सगळ्यांची, महाराष्ट्राची, देशाची अस्मिता आहे आणि मेहकरमध्ये त्यांचा पूर्णाकृती भव्य दिव्य पुतळा व्हावा या संदर्भात सगळ्या मेहकर तसेच आजूबाजूच्या सगळ्या लोकांची इच्छा आहे. आणि म्हणून जे सौंदर्यीकरणाचं जे काम चालू आहे या शिवाजी पार्क उद्यानामध्ये, ते अतिशय त्याचा मी आढावा घेतलेला होता. मी स्वतः त्या जागेवर जाऊन आलो होतो. तर तो जे काम आहे ते थोडंसं धीम्या गतीने सुरू आहे. ते काम पूर्ण झाल्याशिवाय पुतळा बसवण्याचं, समिती स्थापन करण्याचं काम करता येत नाही आणि म्हणून हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही CO साहेबांना दिल्या. CO साहेबांनी संबंधित कंत्राटदाराला या संदर्भात ताकीद दिलेली आहे आणि काम वेळेत नाही केलं तर त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सुद्धा मुख्याधिकारी यांनी सूचना दिलेल्या आहेत त्यांना, त्या प्रकारची नोटीस पण त्यांना दिलेली आहे. म्हणून हे जे सौंदर्यीकरणाचं काम जे आहे त्या शिवाजी उद्यानमध्ये ते लवकरात लवकर पूर्ण करणे ही आता काळाची गरज आहे. मला असं वाटतं की या येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये जर त्यांचं काम झालं तर येणाऱ्या जो 6 जूनचा जो दिवस आहे, 6 जूनचा राज्याभिषेक दिन आहे, त्या काळापर्यंत तरी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवता येईल अशा प्रकारचा आशावाद मला आहे. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. बाबासाहेब आंबेडकर वाटिका जी आहे त्या ठिकाणी सुद्धा सुरुवातीला 1 कोटी आणि नंतर 2 कोटी, नंतर आणखी 1 कोटी, असे 2 कोटी त्या ठिकाणी आलेले आहे. प्रत्यक्षात 1 कोटीचं जरी काम केलं असलं तरी ते 1 कोटीचं काम झालेलं नाही. त्यामध्ये काही निधी शिल्लक आहे, त्यामुळे त्यामध्ये काही डिझाईनमध्ये दुरुस्ती होते आहे आणि ते कामसुद्धा अतिशय चोख पद्धतीनं व्यवस्थित काही आवश्यकतेनुसार काही सुधारणा करून त्याच्यामध्ये आणखी त्याचं एलिव्हेशन करून हे जे वाटिका, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, बुद्धविहार हे सगळं अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याबद्दलच्याही आज आम्ही चर्चा केली. तशा सूचना संबंधित इंजिनियरला दिलेल्या आहेत आणि CO साहेब याच्यावरती निगराणी ठेवून आहेत. या व्यतिरिक्त मेहकर शहराला आणखी जर उंची प्राप्त करायची असेल, मेहकर शहरामध्ये नगर परिषदेचं जर काही उत्पन्न वाढीसाठीच्या काही गोष्टी करायच्या असतील तर यासाठी गाळे पाहिजेत. व्यापारी गाळे नाही आहेत. या ठिकाणी नगर परिषदेचं उद्यान नाही आहे, चौक आणखी सुशोभित झालेले नाही आहेत. जसं बुलढाणा शहर सुशोभित झालेलं आहे, सौंदर्यकरण करण्यात आलेलं आहे, मेहकर शहराला सुद्धा तशा सौंदर्यीकरणाची गरज आहे. मेहकर आणि लोणार हे दोन्ही नगर परिषदा यांचं सौंदर्यीकरण करण्याचा विचार आमचा आहे. त्या अनुषंगानं ज्या निधीची आवश्यकता आहे तो निधीसुद्धा लवकरात लवकर मिळवण्यासाठी शासनाकडे मी स्वतः पाठपुरावा करणार आहे आणि त्याप्रमाणे त्याचं डिझाईन घेऊन कशा प्रकारचं काम करायचं या संदर्भात संबंधित जो डिझायनर आहे, आर्किटेक्ट आहे, त्याच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी ते काम सुरू केलेलं आहे. CO यांच्याकडनं या संदर्भात प्रत्यक्ष ते त्याच्यावरती मॉनिटर करतायत.